खाकी वर्दीतील खेळाडूंचा सन्मान. नाशिक परिक्षेत्रीय स्पर्धेत यश मिळवणाऱ्या पोलिसांचा अधीक्षकांच्या हस्ते जंगी सत्कार. नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत धुळे जिल्हा पोलीस दलाने नेत्रदीपक कामगिरी करत अनेक पदके जिंकली आहेत. या यशाबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात एका विशेष समारंभाचे आयोजन करून विजेत्या खेळाडूंचा गौरव करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते सर्व खेळाडू, प्रशिक्षक आणि संघ व्यवस्थापकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि गृह पोलीस उपअधीक्षक ज्ञानेश्वर जाधव प्रामुख्याने उपस्थित होते. सततचा बंदोबस्त आणि ड्युटीचा व्याप सांभाळून खेळाडूंनी हे यश मिळवल्याबद्दल पोलीस अधीक्षकांनी त्यांचे विशेष कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नाशिक येथे चौदा ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान झालेल्या या स्पर्धेत धुळ्याच्या एकशे पंधरा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. सरावासाठी अत्यंत कमी वेळ मिळाला असतानाही खेळाडूंनी जिद्दीने यश मिळवले. धुळे पोलिसांच्या पुरुष आणि महिला संघाने ज्युडोमध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर हॉकी, बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये दोन्ही संघांनी द्वितीय क्रमांक मिळवला. विशेष म्हणजे महिलांच्या संघाने उत्कृष्ट कामगिरी करत जनरल चॅम्पियनशिपचे उपविजेतेपद पटकावले. या सर्वांच्या मेहनतीची दखल घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक चौदा ते एकोणावीस नोव्हेंबरच्या दरम्यान नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा नाशिक शहर येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये आपल्या धुळे जिल्हा घटकाच्या एकशे पंधरा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये खूप चांगलं आणि उल्लेखनीय यश त्याच्यामध्ये आपल्या संघांना मिळालेलं आहे धुळ्याच्या. त्यामध्ये पुरुष गटामध्ये जुडो, हॉकी आणि जुडोमध्ये प्रथम आणि महिलांच्या महिला आणि पुरुष दोन्ही याच्यामध्ये प्रथम क्रमांक आपल्या जुडो संघांनी मिळवलेला आहे. हॉकी, बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये महिला आणि पुरुष संघांनी द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तसेच व्हॉलीबॉलमध्ये तृतीय क्रमांक आणि जी जनरल चॅम्पियनशिप असते त्यामध्ये आपल्या धुळे धुळे जिल्ह्याची महिला टीम जी आहे, सर्व महिला खेळाडू या उपविजेता ठरलेल्या आहे. खूप असं चांगलं त्यांनी यावेळेला अगदी कमी सरावाला वेळ मिळालेला असताना आणि बंदोबस्त वगैरे सगळं असताना त्यांनी चांगला सराव करून आपल्या व्यस्त ड्युटीच्या कामकाजातून वेळ काढून आपल्या धुळे संघाला चांगलं यश मिळवून दिलेलं आहे.